नमस्कार, मी प्रिया, Priya's Incredible Point या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल आहे. आज काही रेसिपीचा व्हिडिओ नाही किंवा कुठलाही व्लॉग नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल काय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आज काय आहे ते तुम्हाला सांगते. तर आज मी तुम्हाला काही दाखवणार आहे फ्रॉक्सची डिझाईन, म्हणजे मी दीपलक्ष्मीसाठी शिवून घेतले होते. सो मला असं वाटतं तुम्हालाही सांगाव्या, बऱ्याच जणांचे छान छोटे छोटे छान छान मुली असतात, सो त्यांनाही छान वाटेल. हे बघा, हा एक वेल्वेटचा फ्रॉक आहे, म्हणजे वेल्वेटचं ब्लाऊज पीस होतं मला दिलेलं. सो ते काही मी शिवलं नव्हतं, म्हटलं याचा फ्रॉक दीपलक्ष्मीला छान दिसेल. सो मी हा छान सुंदर फ्रॉक शिवून घेतला होता, फंक्शनल स्लीवलेसच शिवला, थोडं गरम होतं म्हणून बाही काही शिवली नाही. आणि याला पाठीमागे हुक केले आहेत, छान आहे, छान दिसतो. वेल्वेटच्या कुठल्याही कपड्यामध्ये छान वाटतं. तुम्ही आणखी याच्यामध्ये डिझाईन्स करू शकतात. दुसरा आहे एक खणाचा ब्लाऊज पीस होता, तर मी त्याचा एक छान फ्रॉक शिवून घेतला आहे. समोर अशी फ्रील लावलेली आहे आणि शोल्डरला पण फ्रील लावली आहे. छोट्या मुलींना असे फ्रॉक खूप क्यूट दिसतात, त्या मुलींनी ते घातल्यानंतर अतिशय गोड परीसारख्या दिसतात त्या. पाठीमागे मी बटन्स लावले आहेत, सो तुम्ही बघू शकता किती छान आहे. ॲक्च्युली हे थोडंसं एकत्र कपडे टाकले गेल्यामुळे याचे थोडे धागे निघाले, अदरवाईज ओके आहे. आणि तिने हा बराच वापरला पण आहे. सो तुम्हाला असंच खणाचा ब्लाऊज पीसचा जर हवा असेल, कलर तुम्ही चॉईस करू शकता, <clears throat> तर त्याच्यासाठी तुम्ही असे छान छान फ्रॉक तुम्ही शिवून घेऊ शकता मुलींसाठी. नंतर तिसरा आहे, तिसरा पण एक ब्लाऊज पीसच होता, त्याचा छान असा मस्त फ्रॉक शिवून घेतला आहे. असा राणी कलर आहे आणि छान दिसतो. सिम्पलच शिवला आहे, गोलगळा आहे, पाठीमागे बटन्स आहे, हुक पण लावून घेऊ शकता, छान आहे. जर तुम्हाला असेच फ्रॉक तुमच्या मुलींसाठी शिवून घ्यायचे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी त्यांचा नंबर तुम्हाला प्रोव्हाइड करेल. ते अतिशय छान फ्रॉक शिवतात आणि वेगवेगळ्या डिझाईन्सचे शिवतात. तुम्हाला जसा हवा असेल पॅटर्न तसा ते शिवून देऊ शकतात. आता सध्या तुम्ही म्हणाल की याची प्राईस काय आहे प्रिया, तर हा वेल्वेटचा जो फ्रॉक आहे तर याची प्राईस आहे 420 रुपये. म्हणजे याच्यासाठी आता तुम्हाला असं वाटेल की जास्त झाली आहे, पण कापड तुम्ही फक्त रंग तुम्ही सांगायचा आहे कुठल्या रंगाचा तुम्हाला वेल्वेटचा फ्रॉक हवा आहे म्हणून असं. तर सो कापड त्यांचं, अस्तर त्यांचं, शिलाई आणि घरपोच तुमची डिलिव्हरी, तर असं मिळून 420 रुपयाची किंमत आहे. आणि हे जे आहेत हे 300-300 रुपयाला आहेत छोट्या मुलींचे, 2 ते 3 वर्षाच्या मुलींचे. जर याच्यापेक्षा मोठ्या मुलींचे तुम्हाला शिवायचे असतील तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता दुसरी अशी गोष्ट आहे की मी मीशोवरनं काही प्रोडक्ट मागवले होते, म्हणजे काही गोष्टी मागवल्या होत्या. सो मला असं जेन्युनली वाटलं की तुम्हाला त्याचा रिव्ह्यू द्यावा. सो मी आता तुम्हाला एक एक प्रोडक्ट दाखवते आहे की ते कसं आहे. फर्स्ट तुम्हाला दाखवते हा छोटासा बॉक्स. आता तुम्हाला असं वाटत असेल हा बॉक्स कसला आहे, तर हा ज्वेलरी आणि इयरिंग्स ठेवण्याचा बॉक्स आहे. तुमच्या हातातल्या ज्या अंगठ्या असतात त्याही तुम्ही याच्यात ठेवू शकता. खूप सुंदर आहे.
ॲक्च्युली काय होतं की बऱ्याच वेळेस आपल्याला सापडत नाही आपण कुठे गोष्टी ठेवतो. लेडीजच्या बाबतीत बरंच होतं असं की मुलांची धावपळ असते, नवऱ्याची धावपळ असते पाठीमागे. सो कुठे काय काढून ठेवलं असेल रात्री ते आपल्याला पटकन सापडत नाही, किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये पण जात असताना आपण सहज कुठे काढून पटकन पर्समध्ये टाकतो, तो आपल्याला पटकन सापडतच नाही. तर अशा वेळेस मला हा क्यूट छान बॉक्स मिळाला मीशोवरती, अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे, तुम्हालाही आवडेल. याच्यामध्ये छान सेक्शन आहेत, 4 सेक्शन दिले आहेत, इथे अडकवण्यासाठी पण आहे, त्यानंतर इथे एक छोटीशी स्पेस दिली आहे आणि इथे तुम्हाला अंगठ्या तुम्ही ठेवू शकतात. सो हा छान आहे, पिंक कलरमध्ये, लाईट पिंक कलरमध्ये मी घेतला होता, छोटासा आहे, छान आहे. ट्रॅव्हलमध्ये तुम्ही कॅरी करू शकता आणि डेली यूजमध्ये पण तुम्ही याच्यामध्ये छान सामान ठेवू शकता ऑर्गनाईज पद्धतीने, म्हणजे पटकन सापडेल, कुठे बाहेर जायचं असेल तर पटकन आपल्याला घालता येईल. त्यानंतर दुसरं आहे की हा एक मी बँगल बॉक्स मागवला होता. खूप वेळेस असं होतं माझ्याकडे बँगल म्हणजे आपण मेकअप किटचे जे बॉक्सेस असतात, साधे पाउचेस, त्याच्यामध्ये आपण बँगल्स ठेवतो. सो ते व्यवस्थित एक तर राहताही नाही, काहीतरी तुटून तरी जातात त्यातल्या बांगड्या. सो मी हा एक बँगल बॉक्स मागवला होता, छान आहे, अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. मीशोवरून तुम्ही मागवू शकता. मी तुम्हाला या सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करा. प्राईसमध्ये थोडाफार फरक इकडे तिकडे होऊ शकतो, कधी कधी सेल चालू असतो सो स्वस्तातही मिळतात आणि कधी कधी एक 10-20 रुपयाने वाढूनही जातात. सो अशा पद्धतीचा हा बॉक्स आहे, याच्यामध्ये तुम्ही छान बांगड्या ठेवू शकता तुमचं कलेक्शन, जेणेकरून ते पटकन सापडतं आणि आपण वेळच्या वेळी ते घालू शकतो. नाही तर असं होतं एखादं फंक्शन असतं, एखादी येलो कलरची साडी घातलेली असते आणि आपल्याला बांगड्या जर घालायच्या असल्या, अरे मी इथेच ठेवल्या होत्या, असंच होतं. त्यापेक्षा बॉक्समध्ये जर आपण सगळ्या छान ठेवल्या ऑर्गनाईज करून तर पटकन आपल्याला फंक्शनच्या वेळेस रेडी होतात असं मला वाटतं. त्यानंतर आहे की हा माझा असा मेकअपचा किट आहे, पाऊच आहे. याच्यामध्ये मी काय केलं होतं, माझी ज्वेलरी जी होती ती इकडे तिकडेच पडत होती, कारण असं होऊन गेलं होतं डिलिव्हरीनंतर बराच गॅप केला, कुठे जाणं नाही, कुठे काहीच नाही फंक्शनला, आणि सगळे गोष्टी इकडे तिकडे होऊन जायच्या, कुठे मंगळसूत्र, कुठे कानातले, कुठे चोकर. सो एक वेळेस एक दिवशी ठरवलं की नाही बाबा छान ठेवायचे ऑर्गनाईज पद्धतीने, कारण काय होतं आता फंक्शन असतात, सणवार असतात, तर आपल्याला घालायला सापडायला पाहिजे. म्हणून मी मीशोवरनं काही पाउचेस मागवले, खूप छान आहेत, क्यूट क्यूट आहे. हे बघा असे छोटे छोटे पाउचेस आहेत, छान आहेत, क्यूट आहेत. एक 12 किंवा 10 पाउचेस येतात ह्याच्यामध्ये ते. त्याची प्राइस मी तुम्हाला सांगते, काहीतरी 110 का 120 मध्ये आले होते समथिंग. सो याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तुमची ज्वेलरी जी आहे ती सेपरेट आउट करू शकता, म्हणजे मोत्याचे चोकर किंवा मोत्याच्या काही ज्वेलरी असतील गळ्यातलं त्याच्या खाली घालायचं, ते तुम्ही एका पाऊचमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या पाऊचमध्ये फक्त कानातले किंवा इयरिंग्स जे आपण फंक्शनमध्ये घालतो ते तुम्ही ठेवू शकता. मी असं सगळं ऑर्गनाईज करून ठेवलं आहे. मंगळसूत्र काही वेगवेगळे ठेवलेले आहेत, तुम्ही हे जेव्हा प्रवास करता त्यावेळेस तुम्ही सपोज जर एकच दिवसासाठी जात असेल आणि त्या दिवशी जर फंक्शन असेल तर त्या दिवशीचं तुम्ही फक्त याच्यात काढून घेऊन जाऊ शकता. एखादं मंगळसूत्र, एखादा नेकलेस, कानातले, लिपस्टिक, एवढं पाऊच तुम्ही या पर्समध्ये ठेवलं तरी तुम्हाला सफिशियंट होऊन जातं. सो खूप छान आहेत हे पाऊचेस, तुम्ही एकदा नक्की मागवून ट्राय करा, तुम्हाला हे आवडेल. त्यानंतर याच्यामध्ये दुसरी आहे की मी एक छान मंगळसूत्र मागवलं होतं, जे की मला खूप आवडलं आहे. ते असं डेली यूजसाठी नाही पण फंक्शनमध्ये घालू शकता तुम्ही. एखादी पार्टी वेअर असेल, साडी असेल किंवा पैठणी, काठापदराच्या साड्या असतील, त्याच्यावरती तुम्ही जर आपण मोत्याचे शक्यतो मोत्याचे आपण चोकर किंवा वरती असं काहीतरी नेकलेस वगैरे घालतो, पण मंगळसूत्र काय होतं सोन्याचं खाली येतं, म्हणजे हातात बांगड्या मोत्याच्या, गळ्यात सगळं मोत्याचं, कानातले मोत्याचे, पण मग मंगळसूत्र काय, तर हे छान असं मंगळसूत्र आहे. तुम्ही बघू शकता की किती सुंदर आहे हे मंगळसूत्र, छान दिसतं. याच्यामध्ये कलर्स पण आहेत. आता हे सध्या मरून कलर आणि मध्ये ग्रीन कलरचा खडा आहे, रेड दिसतो म्हणजे तो असा. आणि याच्यावरती सुंदर असे कानातले पण आहेत. सो हे छान गेटअप येऊ शकतं आपल्या साडीला, आपल्या याला साडीवरच्या लुकला जेव्हा मोत्याचं काही आपण घालतो. मला हे छान खूप जास्त आवडलं, तर मी याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तुम्ही एकदा नक्की मागवून घालून बघा की हे कसं वाटतं म्हणून. आणि लास्ट बट not least एक आहे जी ट्रॅव्हलिंगमध्ये आपण असं होतं की बेबीला जेव्हा घेऊन जात असतो तेव्हा बेबीचे कपडे खूप असतात, तुम्हाला माहिती आहे, आपले त्याचे सगळे मिक्सअप होतं. सो मला अशी बॅग हवी होती की जी ट्रॅव्हलिंगमध्ये आपण कॅरी करू शकतो आणि एकदम छान असेल, म्हणजे रफटफ असेल. त्याच्यामध्ये बेबीचे सगळेच कपडे, मेडिसिन, डायपर असं सगळं आपण सेपरेटली ठेवू शकतो. असं मला आपण बऱ्याच वेळेस ऑनलाईन जे लेडीज असं प्रोडक्ट सेल करतात स्टेटसला ठेवून वगैरे, त्यांच्या ह्याच्यात पण ती बॅग बऱ्याच वेळेस पाहायला मिळते. पण मला मीशोवरती ही बॅग मिळाली आहे. I think 360 का 370ला मिळाली आहे. त्याची असं प्राइस जर बघितली तर 450च्या आसपास आहे. पण ही वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे ही बॅग. याला बरेच खाणे आहेत, पॉकेट्स आहे, एक समोर आहे, त्याच्यानंतर एक मागणं आहे, इथे आहे, इथं यामध्ये दोन आहेत, इथे आणखी एक इथे चेनचा आहे आणि बऱ्यापैकी मोठी आहे बॅग. तुम्ही ही अशी स्मॉल पण करू शकता, छोटी पण करू शकता याला चेन लावल्यानंतर. आणि आपण ट्रॅव्हलिंगसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. मला तरी ही बॅग प्रचंड आवडली आहे आणि कुठेही पटकन घडी करून घेऊन जाऊ शकतो आपण. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे ज्यांना लहान मूल आहे, लहान बाळ आहे, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. डोळे झाकून तुम्ही ही बॅग घेऊ शकता. मला ही बॅग खूप आवडली आहे. याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन एकदा चेक करा आणि वापरून बघा तुम्हाला कसं वाटतं.
सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्हाला फ्रॉक हवे असतील तर त्यांचा नंबर मी देईल, पण अगोदर मला कमेंट करा की आम्हाला हवे आहेत म्हणून. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमची ही Priya's Incredible Pointची फॅमिली अशी दिवसेंदिवस तुमच्या आशीर्वादाने वाढत राहो. आपण सगळेजण एक मोठ्या फॅमिलीपर्यंत नक्की पोहोचू असा मला विश्वास आहे. सो तोपर्यंत बाय बाय.